रामटेक तालुक्यातील डोंगरी गावात दुपारी घरामध्ये कोणी नसल्याचा फायदा घेत एका तरुणाने घरफोडी केली. गृहिणी उषा बालकदास शरणगांकत वय पंचावन्न वर्ष ह्या गाई म्हशीचे शेण टाकण्यासाठी घराबाहेर गेल्या होत्या. त्यांची अनुपस्थिती शेजारी राहणारा आशिष बिसेन घरात प्रवेश करून दिवाणच्या गादीखाली ठेवलेली एक लाख पन्नास हजार रक्कम चोरून नेली. उषाबाईंनी घरी परतल्यावर घराचा दरवाजा उघडा दिसला आणि आत आशिष बिसेन दिसला. त्याला विचारणा केली असता तो काही न बोलता उषाबाईंना धक्का देऊन घरातून पळून गेला. घटनेची माहिती मिळताच उषाबाईंनी रामटेक पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली. रामटेक पोलिसांनी भारतीय दंडसंहिता कलम तीनशे पाच अ अनुसार आशिष बिसने यांच्यावर गुन्हा दाखल केला आणि त्याला अटक केली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रवींद्र रमेश मानकर व नितेश डोकरीमारे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. News Xpress गौरी गणेश बोरकर यांची बातमी.